शेतकरी मामा नॉलेज या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आता मी आपल्या आंब्या बहारसाठी पाणी वलणं चालू केलेलं आहे, हे पाहू शकता. आणि मी पट्ट्या काऊन फाडलेल्या आहे ह्या अशा पट्ट्या, कारण का पट्टीमध्ये जे आहे पाणी असं तुंबते, हे पाहू शकता पाणी कसं तुंबलं. पाणी तुंब ज्या वक्ती पाणी तुंबते त्या वक्ती म्हणजे अतिशय म्हणजे आपली जमीन पुरी पचपच होऊन जाते. त्याच्यासाठी मी पट्ट्या फाडलेल्या आहे. आता उद्यापासून नवीन वर्ष लागलं लागलं तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नऊ दोन हजार सव्वीस चालू झाल उद्या होतेच, तर मी तुम्हाला इतकंच सांगतो की आपल्या शेतीची इतकी मेहनत करा तुम्ही, आपल्या संत्रा झाडाची राहा, फक्त तुम्ही आठ घंटे द्या. मी सांगतो ना, शेतीमध्ये भरपूर प्रॉफिट आहे, फक्त मेहनत घ्या लागते. आता हे पाहू शकता तुम्ही, मी पुरा बगीचा बोललेला आहे, आता पुरा पचपच झालेला आहे आपला. आणि खातही मी टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असं ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करत जा चॅनलले आणि लाईक करत जा. सबस्क्राईब चॅनल नाही केलं तरी चालते, फक्त लाईकच करत जा. म्हणजे कसं आहे, मी फक्त व्हिडिओ जे मी शेतीबद्दल जे मी पाणी बोलतो किंवा आंब्याबारचे कोणतं औषध मारतो, मी याच्याबद्दलच मी व्हिडिओ बनवतो. म्हणजे मी स्वतः मी काय करतो आपल्या शेतीत, मी काय फवारे मारतो, कोणतं औषध मी टाकतो, कोणतं खात टाकतो, मी याच्याबद्दलचे व्हिडिओ बनवतो. हे पाहू शकता. आता आपलं पाणी ओलून झालेलं आहे इकडलं. आता मी डायरेक्ट ह्या पट्टीत लावणार आहे, हे पाहू शकता. आणि झाडाची कंडिशन पाहून घ्या तुम्ही, ह्या कंडिशनवरच मी पाणी सोडलेलं आहे. आणि ह्या महिन्यातच तुम्ही पाणी सोडा. आता एकतीस तारीख आहे आजची, आजची एकतीस तारीख आहे, तर म्हणजे आजच सोडलं तरी चालेल, पुढच्या महिन्यात पाणी सोडायचं नाही, कारण का पुढच्या महिन्यात कसं आहे, समोर तापमान जास्त राहू शकते किंवा आपले आंब्या बाहेर गळू शकते, त्याच्यानं लवकर पाणी सोडलं तर ते बरं राहते. आज धन्यवाद, नवीन वर्षाच्या तुम्हाला भरून शुभेच्छा.